सोलापूरची विमानसेवा ही नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत राहिलेली गोष्ट आहे कधी चिमणीने विमानाला अडथळा निर्माण केला तर कधी विजेच्या खांबाने इतके सर्व अडथळे पार केल्यानंतरही सोलापूरची विमानसेवा ही विमान प्राधिकरणाच्या रडारवर कधी आली नाही विमान प्राधिकरणाच्या नियमावलीची पूर्तता करण्यात प्रशासनाला आणि सोलापूरकरांना नकीन वाढल्या सोलापूरकरांना यकीन वाढल्यानंतर देखील विमानसेवा सुरू न झाल्याने अनेकांचे राजकीय अस्तित्व धोक्यात आले आहे इतकंच काय तर अनेक राजकीय पुढाऱ्यांनी आपली राजकीय पोळी भाजून घेतल्याचे सोलापूरकरांनी अनुभवले आहे आम्ही किती तत्पर आहोत किती दुरा किती दूरगामी विचाराचे आहोत असा कांगावा करत बोरामणीला कार्गो विमानतळाची योजना आणली मग काय जमिनीचे अधिग्रहण करण्यासाठी पैसे जमिनीच्या बाजूनी संरक्षण भिंत बांधण्यासाठीचे पैसे असे करत आपल्या परमार्थ साधून घेणारे देखील पाहिले इतकेच काय तर आपल्या मर्जीतील स्थानिक पुढाऱ्यांना पोहोचणारे ज्येष्ठ नेते देखील अनुभवले इतके सारे सोसून झाल्यानंतर भाजपाच्या खासदाराने लोकसभा निवडणुकीपूर्वी सोलापूर विमानसेवा सुरू करण्यासाठी प्रयत्न सुरू केले तब्बल चाळीस व एक वर्षानंतर प्रत्यक्ष विमान प्राधिकरणाच्या नियमावलीनुसार कामाला सुरुवात झाली या दरम्यान चिमणी पडली लाईटचा खांब दूर केल्यानंतर सोलापूर विमानतळावर धावपट्टी तयार करणे वेटिंग रूम तयार करणे रंग रंगोटी करणे आदी कामाला आता गती आली आहे विमानसेवा सुरू करण्याच्या हेतूने सुरू करण्यात आलेली कामे अंतिम टप्प्यात आली आहे ते रनवे कार्पेटिंगचं काम शंभर टक्के पूर्ण झालेलं आहे आता त्याचं पेंटिंगचं वगैरे काम बाकी आहे त्याचं टॅक्सी वेचं काम पूर्ण झालेलं आहे ॲपडनचं काम सुद्धा पूर्ण झालेलं आहे आता टर्मिनल बिल्डिंग म्हणजे जिथे प्रवासी जातात त्याच्या अंतर्गत सजावटीचं काम सुरू आहे ते सजावटीचं काम झाल्यानंतर तिथे एक्सरे मशीन मग तिकीट काउंटर तिकीट विंडो बोर्डिंग पास वगैरे मिळणे ही सगळी व्यवस्था तिथे केली जाईल तिथून जे आराय वन म्हणजे जे, जे आलेले प्रवासी जिथे येतात आणि आपलं सामान कलेक्ट करतात तिथलीसुद्धा कामं सुरू आहेत टॉयलेट ब्लॉक त्यांनी एक टर्मिनल बिल्डिंगच्या बाहेर घेतल्यामुळे तेवढी जागा वाढलेली आहे तर आणि तिथे नंतर कन्वेअर बेल्टसुद्धा बसवलेला जाईल आता सरकारने जी काही वर्क ऑर्डर दिलेली आहे त्यांची मुदत ऑक्टोबर अखेरपर्यंतची आहे ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंतची पर्यंतची आहे पण सगळ्या कॉन्ट्रॅक्टरनी फार जोर लावून ही कामं जवळपास दोन ते अडीच महिने आधी पूर्ण करण्याचं आश्वासन दिलेलं आहे त्याप्रमाणे जे ऑक्टोबरपर्यंत कार्पेटिंग होणं अपेक्षित होतं ते जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये ही कार्पेटिंग रनवे विमान प्राधिकरणाच्या माध्यमातून जे काही विशेष कामं म्हणजे रस्ते धावपट्टी वेटिंग रूम या सगळ्या रंगरंगोटी आज आमचे माजी खासदार त्यांच्या निधीतून ही सगळी कामं सत्तर ते ऐंशी टक्के या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेले आहे आज आणायसा आपल्या महाराष्ट्राचे पुण्याचे खासदार व सोलापूर जिल्ह्याचे जे प्रभारी आमचे आदरणीय मुरली अण्णा मोहोळसाहेब आणसा उडान उडान मंत्री या ठिकाणी झालेले आहेत लवकरात जे काय राहिलेलं तर एन ओ सी आहे त्यांच्या माध्यमातून लवकरात लवकर पूर्तता करण्यात येईल आणि आमची मागणी आहे विशेष करून ऑगस्टमध्ये पंधरा ऑगस्टला सुरू झालं पाहिजे एक विशेष करून या स्वातंत्र्य दिनानिमित्त एक भेट सोलापूरकरांना दिली जाईल असा आशा वाटते सोलापूर विमानतळाचं गेल्या अनेक दिव दिवसापासून या विमानसेवेची नागरिकांना एक आस लावून बसली होती की विमानसेवा कधी चालू होणार परंतु आज त्या गडीला सत्तर ते ऐंशी टक्के त्या विमानतळामध्ये दुरुस्तीचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे तसेच आज मा खासदार माननीय मुरली मोहळ यांची यें, नागरी उड्डाण राज्यमंत्री म्हणून केंद्रीय राज्यमंत्री म्हणून निवड झालेली आहे त्यामुळं आपल्या सोलापूरच्या विमानतळासाठी जे काही एनओशा येते एक दोन तीन एनओशा राहिलेल्या आहे ते एनओशा मिळाल्यानंतर जे काही वीस टक्के काम आहे ते पूर्ण